shreeswamisamarthu, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. wow seema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आपला आजचा विषय आहे की एकतीस डिसेंबर वर्षाच्या शेवटच्या रात्री मंगळवारी रात्री गुपचूप या ठिकाणी फेकून द्या सात काळ्या मिऱ्या. तर त्या कुठे फेकायच्या आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. परंतु व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर wow seema या चॅनलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, सोबतच बेल आयकॉन बटन प्रेस करा, कारण आपले wow seema हे चॅनल आपल्यासाठी रोज नवनवीन माहिती घेऊन आपल्या भेटीला येत आहे. मैत्रिणींनो, एकतीस डिसेंबर या दिवशी मंगळवार आणि प्रतिपदा तिथे आहे. प्रतिपदेचा दिवस खूप मोठा आहे. या दिवशी मोठा दिव्य दुर्मळ महाशुभ संयोग बनत आहे बनतो आहे. त्याचबरोबर या दिवशी प्रतिपदेला ध्रुव ध्रुव योग येत आहे. त्यामुळे या दिवशी उपाय केल्यास तुम्ही कोट्यावधीशीर बनाल. तुमचे घर आनंदाने भरून जाईल. तुमची प्रत्येक मनोकामना पूर्ण होईल. अचानक बँक बॅलन्स वाढून लागेल. करिअर आणि व्यवसाय दिवस रात्र प्रगती कराल. इतके पैसे येतील की हाताळता येणार सुद्धा नाही येत. कारण मैत्रिणींनो, यावेळी मंगळवार प्रतिपदेच्या दिवशी म्हणजेच वर्षांच्या शेवटच्या दिवशी ध्रुव शुभ योगाचा निर्माण होत आहे. म्हणूनच मैत्रिणींनो, या दिवसाचे महत्त्व खूप मोठे आहे आणि या दिवशी तुम्हा सर्वांनी हे पाच काळ्या मिऱ्यांचे दाण्यांचे उपाय नक्कीच करायचा ह करायचा आहे. तर मैत्रिणींनो, हा उपाय कसा करायचा, केव्हा करायच करावा, कुठे करावा आणि उपाय करताना कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी, सर्व माहिती आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार दे देऊ. तर चला मैत्रिणींनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर परत एकदा सांगते की व्हिडिओला सबस्क्राईब नक्की चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. पहा, हा दिवस इतका खास असतो, इतका महत्त्वपूर्ण असतो की असे पाहिले आहे की कधी कधी मोठे मोठे पूजा पाठ अनुष्ठान केल्याने जी मनोकामना पूर्ण होत नाही ती एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस मंगळवार प्रतिदिनेच्या दिवशी एका छोट्या उपायानेच पूर्ण होते. अनेकांनी हा उपाय केला आहे आणि त्यांना त्यांचे याचे फळही मिळाले आहे. जर तुम्ही हा उपाय एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस मंगळवार प्रतिपदेच्या दिवशी करायचा किंवा करत असाल तर काही आधी हा उपाय चांगल्या प्रकारे समजून घ्या एका आणि मग करा. तुम्हाला या उपाया उपायाचे फळ नक्कीच मिळेल.
हा उपाय केल्याने तुमच्या घरात कोणतीही दुःख किंवा समस्या असेल त्यांचे कारण तुम्हाला माहीत नसेल तर चालेल. मैत्रिणींनो, ही समस्या कोणत्याही कारणामुळे होऊ शकते, जसे की पितृदोष असू शकतो किंवा कोणताही मंगळवार दोष असू शकतो आणि इतरही अनेक दोष असू शकतात. काही असले तरी तुम्हाला या उपायासाठी तुमच्या दोषाचे कारण शोधण्यासाठी गरज शोधण्याची गरज नाही. एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस मंगळवार प्रतिपदेच्या दिवशी हा पाच काळ्या मिऱ्यांचा दाण्यांचा उपाय करावा. मैत्रिणींनो, आता आपण या उपायाच्या वेळेबद्दल समजून घेत तर सर्वात पहिली गोष्ट मैत्रिणींनो, आपण समजून घेऊया की हा पाच काळ्या मिऱ्यांच्या दाण्यांचा उपाय कोणासाठी आहे. पहा, इथे थेट एकच गोष्ट आहे की हा पाच काळ्या मिऱ्यांच्या दाण्यांचा उपाय तुमच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी केला जात आहे. हा उपाय तुमच्या जीवनातील दुःख आणि त्रास दूर करण्यासाठी केला जातो आहे किंवा तुमचे काही मोठे कार्य असेल जे होत नाही तर तुम्ही त्यासाठी हा उपाय तुम्ही करू शकता. तर थेट एकच गोष्ट आहे की तुम्ही तुमच्या कोणत्याही प्रकारच्या मनोकामनेसाठी या उपायाला करू शकता. हा उपाय तो व्यक्ती करू शकतो ज्याला त्यांची कोणतीही मनोकामना भगवान गणेशाकडून पूर्ण करायची असेल. आणि जर कोणतीही माता किंवा बहीण त्यांच्या घरातील सुख, शांती आणि धनसंपदा यासाठी हा उपाय करू इच्छित असेल तर घरातील ज्येष्ठ माता किंवा बहिणीने विशेषतः या पाच काळ्या मिरांच्या दा दाण्यांचा उपाय करावेत. कारण माता आणि बहीण घरातील लक्ष्मी असतात आणि जेव्हा घरातील लक्ष्मी विशेष उपाय करते तेव्हा त्याचे फळ लवकर आणि मोठ्या प्रमाणात मिळते. त्याचबरोबर हा उपाय कोणत्याही व्यक्ती करू शकतो, मग तो मोठा असो, लहान असो किंवा मुलगा असो. ज्याला हा पाच काळ्या मिरांच्या दाण्यांचा उपाय समजला आहे त्या व्यक्तीने हा उपाय मंगळवार प्रतिपदेच्या दिवशी नक्कीच करावा, कारण त्याला या उपायांचे फळ खूप लवकर मिळेल. कारण दोन हजार चोवीसमध्ये मंगळवार प्रतिपदेच्या दिवशी भगवान गणेश हजर प्रसन्न होतात. तर आता आपण समजून घेऊ या पाच काळ्या मिऱ्यांच्या दाण्यांचा उपायाला तुम्ही कसे करायचे आहे आणि हा उपाय करण्याची जी वेळ आहे ती काय आहे. पहा, एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस प्रतिपदे मंगळवारांच्या दिवशी करण्यात येणारा हा पाच काळ्या मिऱ्यांच्या दाण्यांचा उपाय मुख्यत्वे संध्याकाळी प्रदोष काळात करायचा आहे. आता मैत्रिणींनो, प्रदोष काळांच्या वेळेबद्दल अनेकांच्या मनात प्रश्न निर्माण होत आहेत होतो की हा वेळ कधी असतो, किती वाजतापासून किती वाजतापर्यंत असतो. ज्या यो ज्या योग्य उपाय करण्याचा योग वेळ कळेल तर आम्ही तुम्हाला सांगतो की प्रदोष काळाचा वेळ संध्याकाळी सहा वाजल्यापासून संध्याकाळी सातपर्यंत असतो. या वेळेच्या दरम्यान तुम्ही उपाय कराल तर तुम्हाला या उपायांचा नक्कीच फल प्राप्त होईल. तर संध्याकाळी सहा वाजल्यापासून संध्याकाळी सात वाजच्या दरम्यान तुम्ही हा पाच काळ्या मिऱ्यांच्या दाण्याचा उपाय करायच करू शकता.
आता इथे बरेच लोक नक्कीच हा प्रश्न विचारतील की आम्ही नोकरीला जातो, आम्ही ड्युटीवर जातो आणि परत यायला उशीर होतो, तर अशा परिस्थितीत आम्ही काय करावे? तर पहा, त्या लोकांनी टेन्शन घेण्याची गरज नाही. जर तुम्ही हा उपाय संध्याकाळच्या वेळी प्रदोष काळात करत असाल आणि परत यायला उशीर होत असेल, जसं की तुम्हा तुम्ही सात वाजेपर्यंत पोहोचत नाही, तर मैत्रिणींनो तुम्ही सात किंवा रात्री आठपर्यंतही हा उपाय केला तरी चालेल आणि जर त्यापेक्षा थोडा उशीर झाला तरी तुम्ही हा उपाय करू शकता. कारण एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस मंगळवारचा दिवस आहे. हा दिवस खूपच कमी येतो, म्हणूनच जेव्हा कधी संधी मिळेल हा उपाय नक्कीच करून घ्या. कोणताही उपाय असो तुम्ही कधीही करू शकता, फक्त प्रयत्न करा की वेळेच्या आतच करा. परंतु जर कोणत्या कारणामुळे वेळेवर न करू शकाल तर थोडा उशीर करूनही तुम्हाला उपायाचे फळ मिळते मिळेल. जेव्हा प्रतिपदेला मंगळवारचा दिवस असेल तेव्हा तुम्हाला फक्त आणि फक्त हा पाच काळ्या मिऱ्यांच्या दाण्यांचा उपाय करायचा आहे. यामुळे तुमच्या जीवनात जर धनवैभवांची समस्या चालू असेल तर तुम्ही पैशासाठी खूप जास्त चिंताग्रस्त असाल आणि तंगी चालू असेल, अनेक वेळा प्रयत्न आणि मेहनत करूनही यश मिळत नसेल तर हा उपाय नक्कीच करा. जर तुम्ही व्यापारात अपयशी ठरत असाल, नोकरी मिळण्याच्या प्रयत्नात अपयशी ठरत असाल किंवा कोणत्याही कार्यात जर अपयशी ठरत असाल किंवा धनाची हानी होत असेल तर ह्या छोटासा उपाय प्रतिपदेच्या मंगळवारी नक्कीच करा. तर चला या विशेष उपायाबद्दल जाणून घेऊया. पण त्याआधी एक विनंती, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या wow seema या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ खूप खास असणार आहे, कारण मंगळवार करण्यास सांगितलेले तीन विशेष उपाय आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितले जातील. हा उपाय तुम्ही तुमच्या समस्येनुसार करू शकता. या उपायामध्ये धनप्राप्तीचे उपाय, मनोकामना पूर्तीचे उपाय आणि जीवनातील सर्व प्रकारच्या समस्यांना दूर करण्याचे उपाय सांगितले जातील. चला जाणून घेऊया सर्वात पहिला उपाय. या उपायासाठी तुम्हाला सर्वात आधी पाच काळ्या मिऱ्यांच्या दाण्यांची गरज लागेल. आता पाच काळ्या मिऱ्यांचे दाणे मंगळवारी रात्री झोपण्याआधी शांतपणे या ठिकाणी ठेवून द्या, फेकून द्या. हे पाच काळ्या मिऱ्यांचे दाणे तुम्हाला जीवनातील प्रत्येक कष्टातून मुक्त करतील. भगवान शनिदेवांच्या आशीर्वादाने संपूर्ण जीवनात धनाची वर्षा धनाची वर्षा होत राहील आणि मैत्रिणींनो, मोठमोठ्या शत्रूपासूनही तुम्हाला सुटका मिळेल. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ खूपच खास आहे, कारण काळ्या मिरीच्या दाण्यांना घरात जाळल्यास तुम्ही तुमच्या घरातून नजर दोषही दूर करू शकता लगेच. तसेच जर तुमचा कोणताही गुप्त शत्रू असेल किंवा तुमच्या घरात धनाची कमतरता खूप जास्त असेल, घरात पैसा टिकत नसेल आणि नजर दोषांचा प्रभाव तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर खूपच असेल घरातील सदस्यापैकी कधीही कोणाची तब्येत खराब असेल तर कधी कोणी आजारी असतो आणि तुमच्या घरात पैशाची बरबादी खूप होत असेल, अशा परिस्थितीत मंगळवारच्या दिवशी सात काळी मिरींचे दाणे घरात जाळल्याने तुम्ही तुमच्या जीवनातील सर्व दुःखांपासून कायमचा सुटका मिळवू शकता. तसेच तुमचा मोठा मोठा शत्रूही गुडघे टेकून बसेल जर तुम्ही हा उपाय मंगळवारी केला. <clears throat> तर आता पाहूया, जर तुमचे जीवन नेहमीच समस्यांनी भरलेले असेल तर तुम्हाला काळे मिरीचे उपाय नक्की करायचा हवे करायला हवेत, कारण काळी मिरीचे उपाय त्वरित परिणामी दाखवतात. दुसऱ्या गोष्टी म्हणजे हे उपाय तुम्हाला गुप्त शत्रूंपासूनही सुटका देतात आणि तुम्हाला कधीही नजर दोषामुळे त्रास होत नाही. तर चला आधी समजून घेऊया की काळ्या मिरीचे सात दाणे तुम्हाला तुमच्या घरात कुठे जाळायचे आहेत आणि या लहान अशा उपायाने तुम्ही तुमच्या जीवनातील मोठ्यात मोठ्या शत्रूपासून कसा सुटका मिळवू शकता. तुमचे गुप्त शत्रूही काही वाईट वाईट करू शकत नाहीत. बरेच लोक हे जाणतात की तेव्हा एखाद्या व्यक्तीला नजर लागेल तेव्हा त्यांच्या पैशावर काही घरातील सुख शांतीवरही नजरचा परिणाम होऊ शकतो. आता आपल्या घरातून सर्वात आधी तुम्हाला नजर दोष दूर करायचे आहे. असे जसे नजर दोष दूर कराल, तुमच्या गुप्त शत्रूंच्या नजरेचा जो परिणाम होतो तो त्वरित संप संपून जाईल आणि मग तुम्हाला तुमच्या जीवनातील कष्टापासूनही सुटका मिळेल. आता तुम्हाला काय करायचे आहे? येथे चार काळ्या मिरेचे दाणे घ्यायचे आहेत. ध्यानात ठेवा, एकही दाणा तुटलेला नसावा. त्याचसोबत एक कपूरचा तुकडा घ्यावा. आता हे चार काळ्या मिरेचे दाणे तुम्हाला तुमच्या घरातील कोणत्याही कोपऱ्यात ठेवून जाळायचे आहेत. जसे तुमच्या घरात एक खोली आहे तर कोणतीही खोली निवडा, त्या खोलीच्या एका कोपऱ्यात हे चार काळ्या मिऱ्याचे दाणे कपुरासह जाळा आणि जाळल्यावर त्यांची राख घराबाहेर ठे फेकून द्या. पहा, तसेच तुम्ही काळ्या मिरेचे दाणे कपुरासोबत जाळता तुमच्या जीवनात एक चमत्कार होईल. तुम्हाला दिसेल की तुमच्या घरात जे अचानक दुःख होत येत होते, धनाच्या बाबतीत तुम्ही त्रास होता, घरात पैसे येत नव्हता किंवा घरात आजार वाढत होते किंवा ऐसा असा एखादा व्यक्ती होता जो नेहमीच आजार राहत होता, चिडचिड्या स्वभावांचा होता आणि नेहमी क्लेशात राहत होता, हे सर्व तुमच्या घरातून दूर होईल. जर कोणाला नजरदोष लागला असेल तर तोही दूर होईल. दुसरी गोष्ट, तुमचे गुप्त शत्रूही तुमचे काहीही बिघडवू शकणार नाहीत. जेव्हा तुम्ही कपुरासोबत सात काळ्या मिरेचे दाणे घरात जाळता, पहा, काळ्या रंगाच्या वस्तू शनिदेवांशी संबंधित असतात. काळ्या रंगाचे जेवढे उपाय असतात ते त्वरित परिणाम दाखवतात आणि लवकर यशस्वी होतात. यशस्वी तुमच्या घरात कधीही नकारात्मक ऊर्जा थांबत नाही. जेव्हा तुम्ही काळ्या मिरीला घरात जाळता, हा उपाय करा आणि मग बघा की तुमचा मोठ्यात मोठा गुप्त शत्रूही गुडघे टेकून बसेल. हा उपाय करताच त्यांची कितीही वाईट नजर असली तरी त्याचा तुमच्यावर, तुमच्या घरावर आणि तुमच्या धनावर काहीही परिणाम होणार नाही. कारण जिथे येथे तुम्हाला शन थेट शनिदेवाचा आशीर्वाद मिळेल. तर हा पहिला उपाय आहे. आता दुसऱ्या उपायाबद्दल बोलून बोलूया जो मंगळवारी करायचा आहे आणि तोही काळ्या मिरीचाच आहे. हा उपाय विशेषतः त्या लोकांसाठी आहे जे म्हणतात की आमच्या घरात नेहमी दुःख असते, पैसा येत नाही, आजार येत आहेत आणि धनांच्या बाबतीत नेहमी समस्या असेल. तर जे लोक म्हणतात की जीवनात दुःख आहे त्यांनी हा दुसरा उपाय करावा. जर तुमच्या जीवनात दुःख खूपच वाढले असेल, कष्ट खूपच वाढले असेल आणि धन तुमच्याकडे टिकत नाही तर मंगळवारी हा काळ्या मिरीचा दुसरा उपाय करा. हे करायचे काय आहे? पाच काळ्या मिरीचे दाणे घ्यायचे आहेत. तुमच्या घरात जो व्यक्ती खूपच त्रस्त असतो तोच हा उपाय करेल हे पाहण्याचा प्रयत्न करा तर अधिक उत्तम आहे. जर तो करू शकत नसेल तर तुम्हीही त्याच्या जागी हा उपाय करू शकता. काय करावे? ज्या व्यक्तींकडे पैसा टिकत नाही किंवा जो आजारी आहे त्याच्यावरून पाच वेळा मिरीचे दाणे सात वेळा उतरावे उतरायचे आहेत. तर उतरलेले घड्याळांच्या दिशेने उतरवणे घड्याळांच्या दिशेने नाही तर उलट दिशेने एंटी क्लॉकवाईज उतरावा आणि मग या पाच काळ्या मिरीचे दाणे घेऊन एखाद्या चौरस्त्यावर जा. चौरस्ता म्हणजे ते ठिकाण जिथे चार दिशा असतात. जिथे चार दिशांमध्ये एक एक काळ्या मिरीचे दाणे फेकून द्या आणि पाचवा दाणा आकाशाच्या दिशेने पाहून फे हवेत उडवून द्या. हे सर्व एक केल्यानंतर तुम्ही तुमच्या घराकडे परत जा. कोणाशीही वाटेत बोलू नका आणि मागे वळून पाहू नका. प्रयत्न करा की हा उपाय संध्याकाळच्या वेळी कराल, जेव्हा आसपास कमी लोक असतील. दुसरी गोष्ट, या उपायाबद्दल कोणालाही सांगू नका, कारण असे उपाय गुप्त ठेवले जावे लागतात तेव्हाच हे आपला परिणाम दाखवतात. तुमच्या घरातील एखाद्या दोघांना माहीत आहे तरी ठीक आहे, पण बाहेरच्या लोकांनाही काही सांगू नका. आता चला आपल्या तिसऱ्या उपायाबद्दल बोलूया. हा तिसरा उपाय ही मंगळवारचा आहे आणि शनिदेवांशी संबंधित आहे. शनिदेव न्यायांचे देवता आहेत आणि कर्मफळदाता आहेत. व्यक्तीला त्यांच्या कर्मांच्या आधारावर फल देण्याचे कार्य शनिदेवांचे आहे. जर कोणी चांगले कर्म करत असेल तर त्याला सुख मिळते, पण जर चूक होत असेल तर जीवनात दुःख आणि कष्टही येतात. जेव्हा शनीची साडेसाती, शनी ठेय किंवा कोणतीही महादशा एखाद्याच्या कुंडलीत असते तेव्हा अनेकदा धनांची कमतरता, घरात भांडणं, तंटे आणि सुख शांतीची कमतरता जाणवते. जर तुमच्या घरात अचानक धनाची कमतरता येत असेल, भांडणं होत असतील आणि तुम्ही पैशासाठी त्रस्त आहात, शनिदेवांचा त्रास तुम्हाला त्रास होत असेल, त्यामुळे आता तुम्हाला शनिदेवाला प्रसन्न करायचे आहे. असे कसे? कारण करणार. एक काळ्या रंगाचा कपडा घ्या, त्यात अकरा काळ्या मिऱ्यांचे दाणे ठेवा आणि एक रुपया ठेवा. याची एक छोटीशी पोटली बनवा आणि शनिदेवाच्या मंदिरात जा. मंदिराच्या बाहेर कोणत्याही गरजू व्यक्तीला ही पोटली द्या आणि शनिदेवांचं ध्यान करून आपल्या घरी परत या. हा उपाय पाच मंगळवारी करा. मग हा बघा, ही जीवनात असा चमत्कार होईल की तुम्हाला स्व स्वतःवर विश्वास बसणार नाही. तुमच्या घरातील कोणालाही विश्वास बसणार नाही की तुमच्या जीवनातील सर्व समस्या कशा दूर आहेत. जेव्हा तुम्हाला वाटेल की जीवनात कोणताही मार्ग शिल्लक नाही, तर एकदा शनिदेवावर विश्वास ठेवा आणि हा उपाय करा. याचा चमत्कार तुम्हाला स्वतःच्या जीवनात दिसेल. हे एकशे एक नाही तर एकशे एक टक पाचशे एक टक्का सत्य आहे. फक्त संपूर्ण श्रद्धेने उपाय करा. वर्ष दोन हजार पंचवीस शनिदेवाचेच वर्ष आहे आणि ज्याने ह्या वर्षी शनिदेवाला प्रसन्न केले त्याने भाग्य असे चमकेल की सात पिढ्या दुःख सुख भोगतील. मैत्रिणींनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन असे उपाय सांगणार आहे जे एक जानेवारीच्या दिवशी केल्यास तुमचे नशीब बदलू शकते. विश्वास ठेवा, जर तुम्ही हे उपाय केले तर तुम्हाला धनवान होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. तुम्हाला विनंती आहे की हा व्हिडिओ पूर्ण पहा, ऐका, कारण तो पूर्ण ऐकल्यानंतर ऐकल्यानंतरच फायदा होऊ शकतो. एक जानेवारीच्या दिवशी जर तुम्ही काही खास गोष्टी तुमच्या घरात आणता किंवा काही विशेष झाडांना स्पर्श करता तर तुमची गरिबी दूर होईल. मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी तयार करण्यात आला आहे, त्यामुळे तो पूर्ण ऐका. जर तुमचे जीवन बदललेले नाही तर मला नक्की सांगा. चला तर पाहूया की नवीन वर्षांच्या दिवशी असा कोणता उपाय आहे करावा किंवा कोणत्या गोष्टी करा घरात आणावी ज्यामुळे तुमची संपत्ती एवढी वाढेल की तुम्ही काही दिवसात धनवान होऊ शकता. मैत्रिणींनो, नवीन वर्ष येण्यासाठी आता फक्त काहीच दिवस शिल्लक राहिले आहेत. आपण काहीच तास शिल्लक राहिले आहेत. आपण एका नव्या सकाळची सह नव्या उद्याची सुरुवात केली पाहिजे. नवीन वर्ष जर तुम्ही हे काम कराल करता तर जगातील कोणतीही शक्ती तुमच्या भविष्यावर परिणाम करू शकत नाही. जर तुम्हाला हवे असेल की तुमचं संपूर्ण वर्ष आनंददायी जावं तर नवीन वर्षाच्या दिवशी हे काम नक्की करा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्या वस्तूबद्दल सांगणार आहे ज्या नवीन वर्षाच्या दिवशी घरात आणणे शुभ मानले जाते. या गोष्टी केवळ तुमच्या जीवनात बदल घडवत नाहीत तर तुमच्या जीवन जीवनाला एक नवीन दिशा देतात. यामुळे तुम्हाला तुमच्या जीवनात सकारात्मक बदल दिसतात.
तुमच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पाच ते सात अशाच वस्तूबद्दल सांगणार आहे. या वस्तूपैकी कोणतीही एक वस्तू जर तुम्ही नवीन वर्षाच्या दिवशी खरेदी करून घरात आणली तर तुमच्या जीवनात धन, वैभव आणि सुख शांती प्राप्त होईल. हे सर्व तुमच्या कल्पनेपेक्षा जास्त असू शकते. मैत्रिणींनो, ही एक वस ही एक सत्य गोष्ट आहे की जर तुमच्याकडे धन असेल तर लोक तुमचा सन्मान करतात आणि तुम्ही कितीही सज्जन असाल तर तुमच्याकडे पैसा नसेल तर लोक तुमची टिंगल टवाळी करतात. आजच्या काळात धन असणे खूप गरजेचे आहे. तुम्ही मेहनत करा, पण मेहनतीसह काही अशा वस्तू घरात आणणेही गरजेचे आहे ज्या तुमच्या मेहनतीचा फल हजार पटीने वाढतात. या गोष्टी तुमचे दुर्भाग्य दूर करतात. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या सर्व वस्तूंची वास्तव सविस्तर माहिती देईन. जर तुम्हीही माता लक्ष्मीचे खरे भक्त असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी माऊलींचा गजर नक्कीच करा. चला जाणून घेऊया की एक जानेवारीच्या दिवशी कोणत्या वस्तू घरात आणाव्यात ज्यामुळे आध्यात्मिक प्रगती होईल आणि तुमच्या घरात संपत्ती आणि सुख शांतींचा वास असेल. जर तुम्हाला हवे असेल की संपूर्ण वर्षभर तुमच्या घरात माता लक्ष्मीचा वास असावा आणि सुख शांती टिकून राहावी तर या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या पाच ते सात वस्तूपैकी कोणतीही एक वस्तू घरात नक्कीच आणा. त्याचबरोबर मी तुम्हाला सर्व प्रेक्षकांना प्रार्थना करते की हा व्हिडिओमध्येच सोडू नका. अपूर्ण ज्ञान नेहमी धोकादायक असते. लोक सहसा व्हिडिओमध्येच सोडून देतात, त्यामुळे त्यांचेच नुकसान होते. आम्ही जी माहिती देतो ती तुमच्यासाठी फायदेशीर असते आणि तुम्हाला योग्य दिशा दाखवते, हे आमचे कर्तव्य आहे. आता जाणून घेऊया की एक जानेवारीला कोणती पहिली सामग्री घरात आणावी. पहिला उपाय आहे पोपटाचे चित्र. पोपटाचे चित्र आणण्यामागे एक विशेष कारण आहे. असे मानले जाते की जर तुमच्या घरात लहान मुले असतील किंवा तुम्ही कोणत्या स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर M P S C, U P S C आणि तुमचे वाचनात मन लागत नसेल तर पोपटाचे चित्र आणणे शुभ असते. पोपटाचे चित्र घराच्या उत्तर दिशेला लावा. असे केल्याने मुलाच्या अभ्यासात मन लागते, घरात परस्पर प्रेम वाढते आणि सर्वांची आयु वाढते. पोपटाला दरिद्रतेचा नाश करणारा मानले जाते. वास्तुशास्त्रात पोपटाला अत्यंत शुभ पक्षी मानले गेले आहे. ज्या जागी पोपटांचे चित्र ठेवले त्या जाते तिथे दरिद्रतेचा वास होत नाही. पोपटाचे चित्र घरात नक्की आणा. लक्षपूर्वक ऐका, हिंदू धर्मामध्ये शंखाला अत्यंत पवित्र मानले जाते. असे का मानले जाते? कारण समुद्र मंथनाच्या वेळी शंखाची उत्पत्ती झाली होती आणि चौदा रत्नामध्ये शंखाचा समावेश होता. शंख भगवान विष्णूंनी स्वतः धारण केला आहे. असे मानले जाते की शंखामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. ज्या घरामध्ये शंख असतो आणि जिथे शंख वाजवतो वाजवला जातो त्या घरामध्ये वातावरण पवित्र होते. तेथील सर्व नकारात्मक शक्तींचा नाश होतो. शंख नकारात्मक ऊर्जेला सकारात्मक ऊर्जेमध्ये पवि परिवर्तित करतो, ज्यामुळे तुम्हाला फक्त फायदा होतो.
नवीन वर्षाच्या दिवशी जर तुम्ही शंख वाज तुमच्या घरामध्ये आणला आणता तर भगवान विष्णूसह माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये येण्या येतात. विशेषतः नवीन वर्षामध्ये वाज श नवीन वर्षात पहिल्याच दिवशी शंख वाजवल्यास तुमचे संपूर्ण वर्ष कधीही खराब होणार नाही. त्यामुळे दोन हजार पंचवीसच्या पहिल्या दिवशी म्हणजेच एक जानेवारीला शंख नक्की खरेदी करण्या करा. मी तर सर्व प्रेक्षकांना सांगते की तुमच्या घरामध्ये शंख नक्कीच आणा. शंखाचे अनेक फायदे आहेत. सर्वप्रथम तुम्हाला आजारापासून वाचवते. तर लहान मुलामध्ये चिडचिडपणा असेल तर शंख वाजण्याने तो दूर होतो. मुलांना लागलेली वाईट नजरही शंख वाजल्याने दूर होते. नवीन वर्षाच्या दिवशी घरामध्ये शंख वाजवणे म्हणजे समस्त देवी देवतांना तुमच्या घरामध्ये आमंत्रित करणे होय. ते तुमचे कल्याण करतील आणि तुम्हाला आशीर्वाद देतील, ज्यामुळे तुमचे नवीन वर्ष नेहमी आनंदी होईल. तिसरा मोठा फायदा म्हणजे तुमच्या घरामध्ये तंत्र मंत्र जादू टोना कधीच लागू शकत नाही. शंखाचा चौथा फायदा म्हणजे तो माता लक्ष्मीला स्थिर ठेवतो, त्यामुळे तुमच्या अनावश्यक खर्चेवर नियंत्रण ठेवले जाते. पाचवा आणि जबरदस्त फायदा म्हणजे तो तुमच्या घरामध्ये सुख, शांती आणि वैभवाचा वास कर निर्माण करतो. त्यामुळे मैत्रिणींनो, शंख नक्की खरेदी करा, यामुळे तुम्हाला खूप फायदा होईल. यानंतर गणपती बाप्पाची मूर्ती घरामध्ये आणण्याचा सल्ला आहे. नवीन वर्षात घरामध्ये सुख समृद्धी टिकवून ठेवण्यासाठी गणपती बाप्पाची मूर्ती नक्कीच खरेदी करा आणि घरामध्ये स्थापित करा. गणपती बाप्पांना सर्वप्रथम पूजनीय मानले जाते. असे म्हटले जाते की नवीन वर्षाच्या दिवशी जर तुम्ही गणपती बाप्पाची मूर्ती घरामध्ये आणली तर तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी कायम राहते. गणपती बाप्पा खूप प्रसन्न होतात आणि तुमचे झोळी नेहमी आनंदाने भरून टाकतात. जो व्यक्ती गणपती बाप्पाचे स्मरण कर करून पूजा करतो तो कधीही दुःखी राहत नाही. त्यांची झोळी चारही दिशांनी भरलेली असते. नवीन वर्षाच्या दिवशी गणपती बाप्पांना घरामध्ये आणण्याचे तुमचे वर्ष शुभ आणि मंगलमय जाईल. गणपती बाप्पांना विघ्नहर्ता म्हणतात, ते सर्व विघ्न दूर करतात. गणपती बाप्पाची मूर्ती किंवा प्रतिमा बसलेल्या स्थितीतच असावी, त्यामुळे घरामध्ये शुभता राहते. हिंदू धर्मामध्ये तुलसीच्या रोपाला देखील पवित्र मानले जाते. असे पाहिले जाते की नियमितपणे तुलसीच्या रोपांची पूजा आणि आरती केल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा कायम राहते. नवीन वर्षाच्या दिवशी तुलसीचे रोप घरामध्ये नक्की आणा, या त्यामुळे घरामध्ये शुभता आणि मंगलमय वातावरण निर्माण होते.
माता लक्ष्मीला धनाची देवी मानले जाते, पण धन देण्याचा अधिकार भगवान विष्णूकडे आहे. कोण किती धन मिळवेल हे भगवान विष्णू ठरवतात. त्यामुळे जो व्यक्ती तुळशीची सेवा करतो त्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा मिळते. त्यांची आध्यात्मिक उन्नती थांबली आहे किंवा जे पुढे जाऊ शकत नाहीत त्यांनी नवीन वर्षाच्या दिवशी एखाद्या योग्य मंदिराजवळ जाऊन तुळशीची दोन रोपे आणावीत, लावावीत. आपल्या घरामध्ये तुळशीचे रोप नक्की लावा. तुम्ही वृक्षही लावू शकता. जसे तसे वृक्ष वाढतील तसतशी तुमची आध्यात्मिक उन्नती होईल, कारण झाडामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा वास असतो. ते तुमची झोळी नेहमी आनंदाने भरून टाकतील. अशा प्रकारे तुमचे नवीन वर्ष सुंदर जाईल. तुमच्या रोपा आरोपाबरोबरच एखादे झाड लावा. जर झाड लावायचे नसेल तर मंदिराजवळ तुळशीचे रोप लावा. वर्ष दोन हजार पंचवीस तुमच्यासाठी मंगलमय आणि कल्याणकारी ठरेल. यानंतर येतो मोरपीस. भगवान कृष्णाचा अत्यंत प्रिय मोरपीस तुम्ही पहिला असेल जो त्यांनी आपला मुकुटात धारण केला आहे. असे मानले जाते की मोरपिसामुळे माता लक्ष्मी आकर्षित होतात. नवीन वर्षाच्या दिवशी उत्तर दिशेला तुमच्या घरात मोरपीस लावा. जर तुम्ही हे उत्तर दिशेला लावले तर हे तुम्हाला घरातील नकारात्मक शक्तीचा दूर शक्तींना दूर करून नष्ट करण्याचे काम करते. हे पीस मी सकारात्मक ऊर्जेला वेगवान वाढवते. त्यानंतर आहे चांदीचा हत्ती. नवीन वर्षाच्या दिवशी तुमच्या घरात चांदीचा हत्ती ज्योतिषशास्त्रांच्या सल्ल्याने नक्की आणा. चांदीचा हत्ती व्यापार आणि नोकरीमध्ये प्रगती करण्याचे कार्य करतो. हे तुमच्या घरात सुख, शांती आणि वैभवास वास कायम ठेवतो. प्रत्येक व्यक्तीला आपल्या घरात सुख, शांती आणि समृद्धी हवे असेल, चांदीचा हत्ती लक्ष्मी आणि भगवान गणेश यांना तुमच्याकडे घराकडे आकर्षित करतो. मैत्रिणींनो, जर तुम्ही आवर्जून व्हिडिओ लाईक केला नसेल, अजूनही व्हिडिओ लाईक केला नसेल तर कृपया तो लाईक करा. यानंतर आहे धातूचा कासव. एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी तुमच्या घरात धातूचा कासव नक्की आणा. काही लोक मातीचा किंवा लाकडाचा कासव आणतात, परंतु ते योग्य मानले जात नाही. धातूचा कासव नेहमीच शुभ मानला जातो. धातूमध्ये चांदी किंवा पितळाचा कासव म्हणणे आणणे खूप शुभ आणि मंगलकारी मानले जाते. ज्या घरात कासव असतो त्या घरात लक्ष्मी स्थिरपणे वास करते. मैत्रिणींनो, नवीन वर्षाच्या दिवशी या वस्तू आणणे खूप शुभ मानले जाते. नऊ वर्षाच्या दिवशी या वस्तूपैकी कोणतीही एक वस्तू नक्की आणा. त्यामुळे घरात सुख, शांती आणि समृद्धी राहील आणि माता लक्ष्मीची कृपा कायम राहील. मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल मन अपूर्ण ज्ञान नेहमीच धोकादायक असते.
आता आपण त्या झाडाबद्दल बोलू ज्यांना स्पर्श केल्याने तुमची खरी गरिबी दूर होऊ शकते. एक जानेवारीच्या दिवशी जर तुम्ही या झाडांना स्पर्श केला तर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे आशीर्वाद तुम्हाला मिळतील. मैत्रिणींनो, पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णूचा वास असतो, ज्यांना धनाचा राजा मानला जातो. माता लक्ष्मीला धनाची देवी मानली जाते, पण कोणाला किती धन द्यायचे हे ठरवणे ही भगवान विष्णूचे काम आहे. एक जानेवारीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला फक्त स्पर्श केल्याने गरिबी दूर होऊ शकते. या दिवशी पिंपळाच्या झाडाला तुपाचा दिवा लावा. पिंपळाची मिठाई पिंपळाला मिठाई किंवा एखाद्या चविष्ट पदार्थांचा भोग द्या, कारण पिंपळाला भगवान विष्णूचे स्वरूप मानले जाते. त्यानंतर भगवान विष्णूची प्रार्थना करा, हे वृक्षराज, हे विष्णू भगवान, आमची दरिद्रता दूर करा. यानंतर पिंपळाचे एक पान तोडून घरी आणा. हे पान तुमच्या घरातील मंदिरात ठेवा, जेथे माता लक्ष्मीची प्रतिमा असेल. सकाळी स्नान करून हे पान वाहत्या गंगा नदीत किंवा कोणत्याही शुद्ध जलस्रोतामध्ये विसर्जित करा. त्यानंतर पाहता माता लक्ष्मीची कृपा कशी होते आणि तुम्ही कसे धनवान होतात. तर मैत्रिणींनो, मला आशा आहे की तुम्हाला या व्हिडिओमधून बरीच काही माहिती मिळाली असेल. जर अजूनही तुम्ही व्हिडिओला लाईक केले नसेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये स्वामी माऊलींचा गजर नक्कीच करा. सोबतच जय माता लक्ष्मी असे सुद्धा माता लक्ष्मीचा देखील गजर करा. भेटूया पुढील माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा आणि चॅनल wow seema या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील जरूर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. Shri Gurudev Datta. Like, share and subscribe. Video पूर्ण ऐकल्याबद्दल अगदी सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.